नमस्कार, मी तुमच्यासोबत प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Gaon Darpan24 news. बाळापूर मार्गावर कार धडकली दुभाजकाला आणि प्राध्यापक आले देवदूतासारखे धावून. अपघात झाल्यानंतर मदतीला धावण्यासाठी अनेक जण दवकावतात, कारण हे चित्र हादरून टाकणारं असतं. अशा वेळी संयम राखून रुग्णांना वाहनातून सुखरूप बाहेर काढणे, जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलविणे ही मोठी जबाबदारी असते. ही पार पाडण्यासाठी मोठी हिंमत लागते. श्रीमती पंचफुलादेवी पाटील समाजकार्य महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर बळीराम अवचार यांनी या अपघातग्रस्तांना आपल्या वाहनातून खासगी रुग्णालयात दाखल करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अकोला बाळापूर हायवेवरील रिधोडा बायपास 15 ऑगस्टला सकाळी 11 वाजता गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे पुणे येथील शेलार कुटुंबाचा भीषण अपघात झाला. सदर अपघात एवढा भीषण होता की गाडी डिव्हायडरच्या कवठ्याला एवढी जोरात धडकली की गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. यावेळी श्रीमती पंचफुलादेवी पाटील समाजकार्य महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर बळीराम अवचार हे अकोल्यावरून जात होते. यांनी आपली गाडी थांबवून अपघातातील जखमींना स्वतःच्या गाडीतून खासगी रुग्णालयात हलविले व तातडीने उपचार सुरू करण्यात मदत केली. पुणे येथील शेलार कुटुंबियांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळाल्यामुळे शेलार कुटुंबीय सुखरूप आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्याशी जुळून रहा.